ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्याच खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलाय. शहरातील अनेक भागांमधील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेस पक्षानं संताप व्यक्त केलाय. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ दोन महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्यानं परिसरात दुर्गंधीसोबतच डेंग्यू आणि मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचं दिसून आले. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरून वाहतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेनं नेमून दिलेल्या ठेकेदारानं नाल्यामधून गाळ टाकून काठावर ठेवला आहे. या ठिकाणी दहा फुटाहून अधिक उंच आणि तीस फुटाहून अधिक रुंद गाळाचा डोंगर तयार झालाय. नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला गाळ जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासात उचलून घेऊन जाणं ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादानं मात्र हा गाळ दोन महिने उलटून गेलेले असतानाही उचलण्यात आला नाही. गेल्या दोन महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणात डासांचा हल्ला होण्याच्या तक्रारी आहेत. येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या. दोन महिन्यांपूर्वी देखील पिंगळे यांनी या ठिकाणी नाल्यामधून काढलेल्या गाळाची पाहणी करून गेले होते. त्यानंतर रहिवाशांच्या तक्रारी ऐकून पुन्हा काल त्यांनी इथे आले असता दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीग जैसे ते असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेला असल्यानं त्यावर झुडपे उगवल्याचंही दिसून आलं. दोन महिन्यापूर्वी आपण आपल्या पदिकारां पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी आलो होतो. गाळ काढून आठवडा उलटून गेला असतानाही ठेकेदारानं तो उचलला नव्हता. त्यानंतर दोन महिन्यांनी आपण इथे आलो आहोत, मात्र गाळाच्या ढिगाची परिस्थिती जैसे ते होती. दुर्गंधीयुक्त गाळाचा डोंगर येथे दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. या गाळामुळे सहा जणांना डेंग्यू झाला असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलं. या ठिकाणी रहिवाशी स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण करतात, दहीहंडी, गणपती उत्सव सण साजरे करतात. हे सर्व सण काही दिवसांवरच येऊन ठेपले असतानाही घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं ठेकेदाराने हा गाळ अजूनही उचलला नाही. त्यामुळे ठेकेदारानं अठ्ठेचाळीस तासात गाळ न उचलल्यास नियमाचा भंग केल्याप्रकरणी आणि येथील रहिवाशांच्या आरोग्याला बाधा पोहोचवल्याच्या कारणावरून पालिका आयुक्तांनी ठेकेदाराला दंड ठोठावतानाच त्याला काळ्या यादीत टाकायला हवं, घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करायला पाहिजे, अशी मागणी राहुल पिंगळे यांनी केली.
तब्बल सहा वर्षांनी होत असलेल्या ठाणे महापालिकेच्या वर्षा मॅरेथॉनला प्रायोजक मिळत नसल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं असतानाच आता ही मॅरेथॉन शिवसेनेकडूनच हायजॅक होत असल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. खासदार नरेश म्हस्के आणि नगरसेवकांची बैठक झाल्याची माहिती मिळाल्यानंतर या चर्चेला बळ मिळू लागलं आहे. दहा ऑगस्ट रोजी होणाऱ्या या मॅरेथॉनसाठी ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण दहा लाख अडतीस हजार नऊशे रुपयांची पारितोषिकं, चषक आणि पदकं देण्यात येणार आहेत. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यास एक लाख रुपयांचं पारितोषिक आहे, तर प्रत्येक गटात प्रथम दहा विजेत्यांना पारितोषिकं आणि चषक देण्यात येणार आहेत. महापालिकांच्या निवडणुका झाला नसल्यानं ठाणे महापालिकेत महासभा अस्तित्वात नाही. त्यामुळे वर्षा मॅरेथॉनची सर्व तयारी ही प्रशासनाला करावी लागणार आहे. सध्या महापालिकेची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यानं स्पर्धेच्या प्रायोजकत्वासाठी पालिका अधिकाऱ्यांची सध्या धावाधाव सुरू आहे. आतापर्यंतची तयारी पाहता प्रशासनाकडून आयोजन करत असताना त्यांना काही प्रमाणात अडचणी येत असल्याची चर्चा आहे. आता या आयोजनात शिवसेनेनंही उडी घेतली असून या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांच्यासह काही माजी नगरसेवकांची महापालिका मुख्यालयात एक महत्त्वाची बैठक झाली असून मॅरेथॉनचं नियोजन करण्यात आलं आहे. गेल्या सहा वर्षांपासून ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन झाली नसली तरी यापूर्वी झालेल्या मॅरेथॉनच्या आयोजनाची जबाबदारी सत्ताधारी शिवसेनाच घेत होते. त्यामुळे मॅरेथॉनवरील ही राजकीय पकड सुटू नये यासाठी मॅरेथॉन जरी प्रशासनाची असली तरी ही स्पर्धा आता शिवसेनेकडून हायजॅक करण्यात आली असल्याची जोरदार चर्चा पालिका वर्तुळात सुरू आहे. प्रशासनाकडूनही स्पर्धेच्या तयारीला वेग आला असून रविवारी ज्या मार्गावर स्पर्धक धावणार आहेत त्या मार्गांची पाहणी देखील करण्यात आली आहे. स्पर्धेमध्ये स्पर्धकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी पाहणी करण्यात आली आहे. यापूर्वी मॅरेथॉनच्या आयोजनामध्ये शिवसैनिकांचा सक्रिय सहभाग असायचा. स्पर्धेच्या नियोजनामध्ये त्यांचा मोठा वाटा असायचा. यावेळीही काही जण स्वतःहून मॅरेथॉनच्या तयारीमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत. ते शिवसैनिकच असल्यानं यामुळे प्रशासनाला चांगलीच मदत मिळत आहे. त्यामुळे हायजॅक होण्याचा काहीही संबंध नाही अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आणखीन एका माजी नगरसेवकानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. सायन कोळीवाडा परिसरातील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तरचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे सायन कोळीवाडा परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला ओहोटी लागल्याची चर्चा सुरू होती. गेला महिना दीड महिना मुंबईत एकाही माजी नगरसेवकाचा पक्षप्रवेश झाला नव्हता. मात्र रविवारी सायन कोळीवाडा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तरचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. टेंभीनाका परिसरात आनंद आश्रम येथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी शिवसेना शिंदे पक्षाचे उपनेते राहुल शेवाळे, सायन कोळीवाडामधील माजी नगरसेवक मंगेश सातमकर आदी उपस्थित होते. यावेळी रामदास कांबळे यांची युवासेनेचे कार्यकारी सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आल्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यावेळी रामदास कांबळे यांनी आपण आपल्या विभागात अनेक लोकोपयोगी कामं केली, परंतु गेल्या साडेतीन वर्ष जसा विकास व्हायला हवा होता तसा होत नव्हता. लोकांच्या विकासासाठी काही कामं करणं गरजेचं आहे. विभागातील सत्तर टक्के विभाग हा संक्रमण शिबिराचा प्रतीक्षानगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात लोक एकशे ऐंशी चौरस फुटाच्या घरात वर्षानुवर्ष राहत आहेत. त्यांना हक्काची मोठी घरं मिळावी अशी मागणी कांबळे यांनी यावेळी केली. तसंच विभागातील सर्व विविध विकास कामांचा त्यांनी यावेळी उल्लेख केला. ही विकास कामं पूर्ण करण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळी कांबळे यांना दिलं. आपल्या विभागाचा विकास आणि जनतेचं हित लक्षात घेऊन हा पक्षप्रवेश करत असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. तसंच आपल्याबरोबर जे पदाधिकारी आले आहेत त्यांचा मान राखला जाईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
शिवसेनेमध्ये येण्याचं कारण स्वतः सांगितलं. त्यांना विश्वास आहे की गेले अडीच वर्ष मागच्या काळामध्ये मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काम झालं विकासाचं, आणि विकासाच्या कामामुळे त्यांना विश्वास आहे की जर विकास करायचा असेल तर मग शिवसेनेमध्ये आपण लोकांसाठी, लोकांच्या विकासासाठी, वार्डाच्या विकासासाठी शिवसेनेसोबत या ठिकाणी येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कुठले काही अटी शर्ती न ठेवता त्यांनी या ठिकाणी त्यांच्या कामांची यादी देखील वाचून दाखवलेली आहे आणि बरीचशी कामं जी आहेत ती कामं माझ्या अखत्यारीतच येत आहेत, म्हणजे म्हाडा आणि एस आर ए मध्ये, आणि पालकमंत्री देखील त्यांनी सगळं बघून आले, ते ते अभ्यास करून आले.
दहीहंडी उत्सव येत्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या उत्सवात उंचच उंच थर लावण्याची तयारी गोविंदा पथकांकडून सुरू आहे. ठाणे शहराला दहीहंडी उत्सवाची नगरी म्हणून ओळखलं जातं. या शहरात दहीहंडीच्या निमित्तानं लाखो रुपयांची बक्षिसं ठेवण्यात येतात. यामुळे मुंबई आणि आसपासच्या शहरातील पथकं ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी येत असतात. उंच थरावरून पडून गोविंदा जायबंदी किंवा मृत्युमुखी पडतात आणि त्यांच्या कुटुंबियांना काहीच मदत मिळत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं गोविंदांसाठी विमा योजना लागू केली आहे. मात्र त्यातील किचकट अटींवर बोट ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी थेट रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिलाय. दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा मानबिंदू असलेला सण आहे. या सणाला नवं रूप, नवा उत्साह देण्याचं कार्य धर्मवीर आनंद दिघे यांनी केलं होतं. त्यांनी दहीहंडी सणाला एक सांघिक ऐक्याचा आणि पराक्रमाचा उत्सव म्हणून समाजासमोर उभा केला. त्यामुळेच आज हा सण लाखो भाविकांच्या भावनांचा केंद्रबिंदू बनला आहे. गोविंदांच्या सुरक्षेसाठी शासनानं मोफत अपघाती विमा योजना राबवणं हा स्वागतार्ह निर्णय आहे. मात्र प्रत्यक्षात या योजनेसाठी तयार करण्यात आलेला अर्ज अत्यंत किचकट, अव्यवहार्य आणि लहान मोठ्या गोविंदा पथकांसाठी अन्यायकारक आहे, असं केदार दिघे यांनी सांगितलं.
पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठी ठामपणे आणि मजबूतीने पक्ष हा नेहमीच उभा असतो. त्याचं काम चांगलं आहे, तो काम चांगलं आज तयागत करत आलाय, यापुढे देखील करत राहील याचा विश्वास आम्हा सर्वांना आहे. पण पक्षाच्या बाबतीत आणि निवडणुकीच्या बाबतीत ज्या वेळेला उमेदवार ठरतो त्यावेळेला तो वरिष्ठांकडनं ठरत असतो. म्हणून माझ्या माझी इच्छा अशी आहे की प्रत्येक उमेदवारांनी जो कोणी इच्छुक असेल त्यांनी जोर लावावा, त्यांनी चांगल्या पद्धतीचं एक सत्कार्य या ठाणे शहरासाठी आणि ठाणेकरांसाठी करावं. राहिली गोष्ट त्याला तिकीट मिळण्याचं आणि निवडणूक लढवण्याचं, तर नक्कीच सगळेजण विचार करतील. माध्यमातून सांगतो, आपण जर का बघितलं असेल तर असोसिएशन आणि सरकार यांनी जो विमा उतरवण्याची गोष्ट केलेली, मी आज सगळीकडे एक प्रेस नोट देऊन सगळ्यांना जाहीर केलेलं आहे आणि आव्हान केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही गडबड आहे. त्याच्यामध्ये डबल डबल वेळेला सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी दिलेल्या आहेत. जिकडे या गोविंदा पथकांना जर का इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी लिहाव्या लागतात आणि जर का एखादी गोष्ट त्यांच्याकडे नसेल किंवा ती माहिती नसेल तर त्यांना बाद केलं जातं. माझी विनंती आहे की गोविंदा पथकांनी देखील याच्या बाबतीत सरकारला आणि त्या असोसिएशनला कुठेतरी जाऊन आव्हानात्मक एक अहवाल देणं गरजेचं आहे. कारण की जर का ग्रामीण भागातले जर का आपण गोविंदा पथक बघाल किंवा या शहरामधले देखील अनेक गोविंदा पथक बघाल, ज्यांच्याकडे कुठची माहिती जर का कमी असेल तर त्यांना विमा मिळणार नाही. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या असोसिएशननी करू नये. हा सरकारचा पैसा जो असोसिएशनकडे येतोय तो ह्या प्रत्येक गोविंदा पथकाकडे पर्यंत जावा अशी एक इच्छा आहे.